ला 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 ला. जैसे जान पड़ा ऐसे दिल देके दर्द दिल दे गए हो. जान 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 ले गए, हमसे हमारी पहचान ले गए. Hello, good morning.
Hello everyone, good morning, नमस्ते. Kumar Shiva, good morning, very very good morning. Shubham Hirmi, good morning, good morning. जितने भी नए लोग जुड़े Sweety Sweety लाइव से, उनका मेरे चैनल पर दिल से स्वागत है. प्लीज पहली बार आए हैं, चैनल को लाइक कीजिए और सब्सक्राइब करना मत भूलिएगा. आपको मिलेगी मेरे चैनल पे बहुत प्यारे रील डेली ब्लॉग, तो प्लीज चैनल को लाइक और सब्सक्राइब जरूर कीजिए. प्लीज चैनल को लाइक सब्सक्राइब जरूर कीजिए. और बोल रही हूँ और रिपीट करते हैं, प्लीज लाइक सब्सक्राइब कीजिए. कहाँ से हो जी? मैं हूँ नागपूर से, आप बताइए. हाँ, बिलकुल मराठी आहे आणि तुम्हाला सुद्धा मराठी येत असेल तर प्लीज मराठीमध्येच बोला, कारण मला पुष्कळ जणांसोबत हिंदीमध्येच बोलावं लागते, म्हणून मी हिंदीच बोलते आणि कोणी समोरून मराठी बोललं तर मला खूप जास्त खुशी होते. Thank you, धन्यवाद. मराठी बोलते. नमस्कार मंडळी, राम राम. Sweety Sweety लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्लीज पहिल्यांदा आले असेल स्वीटी लाईव्हमध्ये तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. यवतमाळचा आहे मी. आ अच्छा अच्छा, ओके, अच्छा. नाही नाही, जॉब वगैरे नाही करत बाबा. पार्लर आहे, ब्युटिशियन आहे मी आणि माझं पार्लर आहे. आतापर्यंत सुद्धा लाईक नाही केला, प्लीज लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पांढरकवडा नाही. आठवत नाही मला, म्हणजे असं ऐकल्यासारखं वाटत आहे, पण मी अजून बघितलं नाही. खूपदा ऐकलं आहे पांढरकवडा नाव मी, पण आठवत नाही नेमकं. कधी गेली वगैरे असेल तो होऊ शकते. हा, आता तर प्रॉपर नागपूरच आहे. पहिला वर्धा जिल्हा होता विरुद्ध वर्धा जिल्हा. अच्छा, न्यू मनीष नगर. हो, बिलकुल.
काय करतो? मॉड्युलर किचन करतात ते. तुम जान जान कहते मेरी जाने लगा तो तुम्हारी पहचान. अजून काय बोलू? अच्छा. माझ्या चॅनलवरती छान रील असतात, प्लीज कमेंट करत जा, रोज रील पाहत जा. मला असं काही बोलायचं काही कळत नाही, पण जेव्हा समोरचं बोलतात तर मी पण बोलते मग. आता तर सध्या मी काम करत आहे. आज पेंडिंग होईल. हो हो, धन्यवाद.
रोज सकाळी मी प्रयत्न करते साडेनऊ दहाच्या दरम्यान की लाईव्ह यायचं म्हणून, कारण तेवढाच वेळ मला किचनमध्ये मिळतो, तर माझं तेवढंच बोलणं पण होऊन जाते, लाईव्ह पण होऊन जाते. आणि मग दुपारी कामं असतात, काही पार्लरचे कस्टमर वगैरे असले ते करावं लागते, नंतर मग काही घरचे कामं असते ते करावं लागते. आणि मग दुपारचा अडीचचा टायमिंग असतो माझा, दोन अडीचचा, जेव्हा मी रील वगैरे अपलो अपलोड करते तेव्हा मग अर्ध्या तासासाठी लाईव्ह जाते आणि मग संध्याकाळी. हो. बघा, काय कारण असतं माहिती आहे का, स्वतःला कुठे ना कुठेतरी बिझी ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. जर बिझी नाही राहिलं, समजा आता माझे पार्लरचे कस्टमर नाही आहे, घरची कामं झाली आहे, मग कोणत्याही गोष्टी डोक्यामध्ये फिरते आणि खूप काही असतं. म्हणून त्यामधून निघण्यासाठी म्हणून काहीतरी आपण थोडं इकडे तिकडे आपला टा टाईम कसा तरी तो निघून जाते. त्यासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मला आणि रील बनवायला आवडते. महत्त्वाचं कारण ते आहे की मला रील बनवायला, कोणाला हसवायला खूप आवडते, म्हणून मी रील वगैरे बनवते, कॉमेडी करण्याचा प्रयत्न करते थोडी बहुत, जे मला करताही येत नाही पण प्रयत्न करते. नाही नाही, नंबर तर देऊ शकत नाही, कारण कोणतंच आपण एक सोशल मीडियावर जेव्हा काम करत आहे तर नंबर देणं म्हणजे खूप जास्त अवघड आहे. अवघड तर म्हणून सोडून द्या, माझ्या डोक्याचं टेन्शन वाढून जाईल. त्यासाठी सॉरी, मी नंबर नाही देऊ शकत, पण रोज लाईव्ह येते तर रोज लाईव्हमध्ये आपण बोलू शकतो. आणि पर्सनली मी तुम्हाला तेवढं काही ओळखत नाही, ओळखत असतं तर काही हरकत नव्हती. बट आपण पहिल्यांदा लाईव्हवर बोलत आहे आणि पहिल्यांदा बोलल्याच्या नंतर नंबर देणं तोही माझ्यासाठी कठीण ठरू शकतं, कारण तुम्हाला जेव्हा नंबर देईल मी तर बाकी सगळ्यांना सुद्धा तो नंबर. कुठून आहे? मी आहे नागपूरवरून.
हां हां इंस्टाग्राम, एफ बी दोन्ही आहे. इंस्टाग्रामवर आहे माझं, याचं नाव आहे एक चॅनल की Sweety comedy, Sweety comedy म्हणून आहे. आणि त्याची मी एक यूट्यूबवर हेडसुद्धा टाकले, शॉर्ट रीलमध्ये टाकले आहे ते I D, तर तुम्ही बघून घ्या. आणि फेसबुकवर आहे, सेम तेच आहे. नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ मैं, हैरान हूँ तेरे मासूम सवालों से परेशान हूँ मैं, हो परेशान. नंबर काय देत नाही, बरोबर. ओके, ठीक आहे. आणि नंबर काय देत नाही तर त्यामागचं कारण मी सांगितलेलं आहे. सोशल मीडियावर आपण आपला नंबर देऊ शकत नाही आणि दिला तर त्यामागचं कारण तुम्हालाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे. लेडीज असल्यामुळे पुष्कळ जण नंबर असल्यावर तो कॉल करणं आणि भरपूर कामं असतात. आपण जे काही सोशल मीडियावर आता काम करत आहोत तर त्यासाठी एक कारण आहे की आपलं मन रमावं, छान दिवस जावा आणि कॉमेडी करून दुसऱ्याला हसवावं आणि आपण सुद्धा हसत राहावं यासाठी करते. बाकी दुसरं काहीच त्यामागचं कारण नाही. आणि प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नाही नाही, जेवण व्हायचं आहे. आज मंगळवार आहे तर आज माझा उपवास आहे, म्हणून मला मी माझ्यासाठी बनवीन साबुदाणा म्हणजे उसळ बनवीन. आहोंसाठी बनवली भाजी पोळी. ओके, धन्यवाद.
लाईक म्हणजे माहिती आहे का, ते कसं असते ना, आम्ही तुम्हाला खूपच अशी जबरदस्ती नाही, पण कसं आहे ना, जेव्हा आपण रील बनवतो या व्हिडिओ लाईव्ह जातो समजा, पण तेव्हा एक आपल्याला खुशी असते की नाही बा आपल्या व्हिडिओला लाईक आला पाहिजे, कमेंट आलं पाहिजे, आपल्या व्हिडिओचे व्ह्यू वाढले पाहिजे असं वाटतं. म्हणून त्यासाठी मी नेहमी म्हणते की लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, कारण त्यामागे आमचं कुठेतरी मेहनत असते. आता मी जरी बोलत आहे तर माझ्या इकडे काम करत आहे, बोलत आहे, हे सुद्धा एक कामच आहे. त्यासाठी आमच्या मेहनतीचं फळ आम्हाला मिळालं पाहिजे. त्यासाठी म्हणून तुम्हाला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा यासाठी म्हणते. तर प्लीज सपोर्ट करत जा. हो बापरे, उपवास म्हणजे माझा शनिवारला मंगळवारला उपवास असतो. जॉब नाही करत, माझं पार्लर आहे. तर म्हणजे हो, पार्लर असल्यामुळे मी एक माझं पार्लरचंच काम करते आणि ते होम सर्व्हिस पण असते, त्यामुळे. जो भी करेंगे अपना करेंगे. मला जॉब करायला पहिलेपासून नाही आवडत. भरपूर ठिकाणी मी आधी केलेले आहे जॉब, पण जे समोरच्या व्यक्तींची वागणूक असतात बदलून जातात. त्यापेक्षा छोटासा का नाही असो आपला बिझनेस, पण आपला बिझनेस तो आपण मालकीन म्हणून राहायचा, पण दुसरीकडे जॉब नाही करायचा. नाही नाही, अजून नाही. मेरे मासूम सवा फिर से हा हो, लग्न झाले. आता तीन वर्ष झाले.
बिझनेस कडला नाही. मॉड्युलर फर्निचर म्हणजे किचन वगैरे बनतात ना मॉड्युलर, ते म्हटलं मी. आता कळलं का? ला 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 ला. हो, बिलकुल. यवतमाळला राहतं. यवतमाळला माझी आत्या वगैरे असते. तिथून काही दूरवर आहे म्हणा, ते एकदम जवळ नाही म्हणताय. बाकी तर माझे असं रिलेटिव्ह मध्ये नाही आहे कोणी यवतमाळला. तिथून काही दूरवर एक गाव आहे जिथे माझी आत्या वगैरे राहते. हम्म, काय म्हणते बाबा त्याला, भाम असं काहीतरी म्हणतात ना त्याला, नाही का? भाम असंच काहीतरी गाव आहे ते, भाम म्हणून आहे. यवतमाळच्याच आसपास आहे. पडला म्हटलं म्हणला. हा, बिलकुल भामराजा. माझे अहो झोपले आता बसून बसून, आता आवाज गेला तर उठले असेल.
अरे राम, असं असते, एकच काम कोणत्याही वेळेला ठीक होते, पण आता चला वेळ झाला आहे, आवरणा उठवते. वाव, धन्यवाद. घरचे कामं करताना वाट लागून जाते सगळी, आणि सगळ्यांना माणसांना वाटते मजा, घरची काही कामं नसते. एक दिवस करून पाहिलं मग समजते त्यांना घरची कामं कशी असते. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. चला मी पण आता ऑफ जाते, कारण मला पुन्हा टिफिन वगैरे बनवून द्यायचं आहे, आंघोळ वगैरे जेवण सगळं काही त्यांचं व्हायचं आहे. तर आता मी त्यांना उठवते, तर तोपर्यंत ओके, टाटा बाय. दुपारचा लाईव्ह आहे अडीच वाजता तीनच्या दरम्यान, तोपर्यंत बाय. कारण मी एक तास झाला मला लाईव्ह आहे, तर ह्याच्या आधी होती, मग थोडा वेळ ऑफ केली आणि पुन्हा लाईव्ह चालू होता. तर चला बाय बाय. आणि आतापर्यंत ज्यांनी कोणी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं, please request you, please channel like आणि सबस्क्राईब नक्की करा. हां, बाय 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 मंडळी.